सध्या महाराष्ट्रात 36 जिल्हे आणि 358 तालुके अस्तित्वात आहेत. मात्र राज्यातील भौगोलिकदृष्ट्या मोठ्या जिल्ह्यांचे विभाजन करून नवीन जिल्हे तयार केले जावेत अशी आग्रही मागणी सातत्याने केली जात आहे. खरे तर जिल्हा आणि तालुका विभाजनाचा विषय फारच जुना आहे. आपल्यापैकी अनेकांचा जन्मही झालेला नसावा तेव्हापासून हा विषय पटलावर आहे. परंतु याबाबतचा सकारात्मक निर्णय अजून कोणत्याच सरकारकडून घेण्यात आलेला नाही. खरं तर सध्याच्या जिल्ह्याचे विभाजन करून नवीन 22 जिल्हे तयार करणे अस्तित्वात आहे आणि सध्याच्या 358 तालुक्याचे विभाजन करून आणखी 49 नवीन तालुके तयार करणे प्रस्तावित आहे. खरं तर याबाबतचा प्रस्ताव हा 10 वर्षापूर्वीच तयार झाला आहे, पण अजूनही जिल्हा निर्मितीबाबत आणि तालुका निर्मितीबाबत योग्य तो निर्णय घेतला गेलेला नाही आहे. या दशेतच आता पुन्हा एकदा नवीन तालुका निर्मितीच्या चर्चेंना वेग आला आहे. नवीन तालुका निर्मितीबाबत राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे एक विधान चर्चेत आले आहे. म्हणून जिल्हा निर्मितीबाबत नाही तर तालुका निर्मितीबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis सकारात्मक असल्याचे दिसत आहे. महत्त्वाचे म्हणजे तालुका निर्मितीचे काम लवकरच पूर्ण होण्याचे संकेतही आता मिळत आहेत. आम्ही आपणास सांगू इच्छितो की 29 मे 2025 रोजी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते मराठवाडा विभागातील हिंगोली जिल्ह्यात विविध विकास प्रकल्पांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी नव्या तालुका निर्मितीच्या प्रश्नाला हात घातला. त्यांनी राज्यातील काही नव्या तालुक्यांच्या निर्मितीला चालना दिली जाणार आणि हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव आणि आखाडा बाळापूर या नव्या तालुक्याची निर्मिती होणार असे संकेत दिले आहेत. या कार्यक्रमावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी जिल्ह्यातील गोरेगाव या अप्पर तालुका निर्मितीची घोषणा केली होती आणि या ठिकाणी आता तालुका दर्जाच्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील अशी घोषणा केलेली आहे. यात एवढंच नाही तर पुढील काळात महाराष्ट्रातील इतर तालुक्यांच्या निर्मितीसोबतच गोरेगाव तालुका बनवला जाईल अशीही घोषणा त्यांनी यावेळी केली. हिंगोलीमधील आखाडा बाळापूर तालुक्याबाबत सुद्धा माहिती घेणार असेही आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेले आहे. यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis खरंच राज्यात नवीन तालुक्याची निर्मिती करणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.